ढोकळ गिस्ता म्हणतात त्या डावाला.
किस्सा अक्षय अक्षय दिडवाग आकड्यावरती आलेला, दिडवागवाडीच्या मातीतला अस्सल तारा शक्ती सावंत आलेला.
एकीकडे चढवला तिथं.
इथली गर्दी थोडी कमी करता का बघा.
समोरची गर्दी तेवढी काढा आता. शबास
निखिल पकड मजबूत केलेला एम के आबा काटकर त्या कुस्तीला पंच म्हणून आहे.
शबास शबास, वाह वाह.
ए हलगीवाल्या जपून कलर लागल
आणि मगर मिट्टीमध्ये सापडला निखिल.
आणि खालून निघालेला
एक चपळ चित्ताने ढाण्या वाघ अशी कुस्ती लागलेली आहे या मैदानात. ती अविस्मरणीय कुस्ती. आलाय तर जोडीदार आलाय तिकडे मागे आहे.
अक्षय दिडवाग आलेला पुन्हा आकड्यावरती. दादासाहेब राजगे, फटकराम उद्योगाचे माजी संचालक सुप्रसिद्ध पहलवान दादासाहेब राजगे.
दादा राजगे या, दादासाहेब राजगे.
देवापूर यात्रा कमिटी आकड्यावरती आलेल्या कुरकोटी ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य आणि एगलचे सुप्रसिद्ध पहलवान वैभव बनगर आकड्यावरती आलेला.
अक्षय मोहिते आलाय का?
शहाजी बाबर देवापूरचे सरपंच,
निखिल माने त्याचं नाव. टाळ्या करा की जरा. एका गरीबा घरचा पोरगा विजय झाला. गरीबा घरी मर्दून काही पुरुषार्थ आणतो.
जयदीप महाराष्ट्र चॅम्पियन जयदीप गायकवाड.